काँग्रेसचे नेते मंडळी इथे आलेले आहेत.
राजेंद्र मुठे पुणे जमीन घोटाळा प्रकरणी राजेंद्र मुठे समितीचा जो अहवाल आहे त्यात स्पष्टपणे दोन तीन गोष्टी म्हटलेल्या आहे की एक तर मुद्रांक शुल्क चौतीसचं उल्लंघन झालं आहे, मुद्रांक अधिनियम चौतीसचं शासनाचं महसूल नुकसान झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि याच्यात बराच ठपके पण ठेवण्यात आले या अहवालात.
राजेंद्र मुठे नावाची समिती कधी नव्हतीच, त्यामुळं तुमचा अहवाल काय मला माहिती नाही. पण जेव्हा हा घोटाळा उघडकीस आला तेव्हा आमचे जमाबंदी आयुक्त सुभाष दिवसे यांनी एक समिती तयार केली, प्राथमिक समिती तयार केली. आम्हाला तातडीने ज्या अधिकाऱ्यांनी चुकीचं केलं त्यांना निलंबित करायचं होतं, त्यांना नोकरीतून बाजूला करायचं होतं. जे प्राथमिक आम्हाला दिसतं ज्या व्यवहारामध्ये गुंतलेले लिहून देणारा आणि लिहून घेणारा आणि आमचा मुद्रांक अधिकारी यांच्यावर कारवाई करायची होती, म्हणून प्राथमिक चौकशीचा रिपोर्ट घ्यायचा होता, म्हणून स्थानिक लेवलला एक समिती तयार केली होती. त्या स्थानिक लेवलच्या समितीचा रिपोर्ट आला, त्यावर आम्ही पुढे गेलो. आत्ता महत्त्वाचं काय आहे, त्या स्थानिक समितीच्या रिपोर्टला आता बाजूला करून महाराष्ट्र राज्य सरकारने विकास खारगे अप्पर मुख्य सचिव यांची समिती तयार केली. त्यामध्ये पाच अधिकारी आहेत. तो जो रिपोर्ट तो महत्त्वाचा आहे. त्यामध्ये अंजली दमानियाजी त्या ठिकाणी त्या समितीसमोर जाणार आहे. वडेट्टीवारजींनी माननीय अंबादास दानवेजींनी काही पत्र सरकारला दिलं आहे, तेही आम्ही ऐकून घेऊ. आमच्या त्या ठिकाणी विभागीय आयुक्त कलेक्टरचं म्हणणं काय ते ऐकून घेऊ. ज्या तहसीलदारला आम्ही निलंबित केलं त्याने कुठल्या डॉक्युमेंटवर हे त्याला मदत केली या व्यवहाराला ते तपासून बघू. निलंबित जो आमचा मुद्रांक अधिकारी आहे त्यांनी कशा प्रकारे डॉक्युमेंट दाखवलं ते आम्ही तपासून बघू. शेवटी ही समिती महत्त्वाची आहे. विकास खारगे समितीचा रिपोर्ट आल्या आल्या यामध्ये मग अंतिम कारवाई कुणावर करायच्या, व्यवहार कसा रद्द करायचा, व्यवहार रद्द करणार आहोत आम्ही, व्यवहाराला पुढे जाऊ देणार नाही. आम्ही व्यवहार रद्द केल्याशिवाय त्या जमिनीवरचे हितसंबंध कमी होणार नाही. आता हितसंबंध आले जमिनीमध्ये प्रायव्हेट माणसाचे, तर गव्हर्नमेंट जमिनीवर हितसंबंध नको म्हणून आम्ही व्यवहार रद्द करू. बेचाळीस कोटीची नोटीस दिली आहे, त्या नोटीसवरही त्या ठिकाणी पुढे जाऊ. पण निश्चितपणे कोणी सुटणार नाही याची काळजी आमचं सरकार घेईल.
मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये चारशे वरून सहाशे रिडेव्हलपमेंट संदर्भामध्ये मोठा निर्णय घेतला आहे. मुंबईमध्ये ज्या स्कीम्स रिडेव्हलप होतील चारशे वरून सहाशे मोठा ऐतिहासिक निर्णय आहे. महसूल मंत्री म्हणून तुमची प्रतिक्रिया काय? हे ऐतिहासिक पाऊल आहे सरकारचं.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांना मुंबईतील भाडेकरू नागरिकांनी मोठ्या प्रमाणात निवेदन केले होते की भाडेकरूवरनं आम्हाला जेव्हा घर मिळतं, जेव्हा आम्ही रिडेव्हलपमेंटमध्ये जातो तर भाडेकरूंना घर देताना चारशे फुटापर्यंत नियम होता की मुद्रांक घ्यायचं नाही. पण आता राज्य सरकारने निर्णय घेतला की आता सहाशे फुटापर्यंत भाडेकरूंना घर दिलं तर आता मुद्रांक लागणार नाही. हा निर्णय मुंबई उपनगरामध्ये संपूर्ण भाडेकरू जे राहतात त्यांच्या अत्यंत महत्त्वाचा निर्णय त्यांच्याकरता आहे. जेवढे भाडेकरूंना घरं मिळणार आहेत त्यांच्याकरता महत्त्वाचा निर्णय आहे. सहाशे फूटपर्यंत आता कुठलीच स्टॅम्प ड्युटी लागणार नाही. हा निर्णय मुंबईतल्या उपनगरातल्या सर्व भाडेकरूंनी राहणाऱ्या लोकांकरता आहे. आणि मला वाटतं एक मोठा दिलासा स्टॅम्प ड्युटीमधनं एक मोठा दिलासा या ठिकाणी भाडेकरूंना घर मिळताना मिळणार आहे. आमचे मुंबईचे नेते आशिष शेलारजी, माननीय प्रवीण दरेकरजी, मुंबईचे सर्व छत्तीस आमदार, खासदार या सर्वांनी या मागणीला दुजोरा दिला होता. परवा अनिल परबही या बैठकीला होते. त्यामुळं माननीय देवेंद्र फडणवीसजींनी या निर्णयाला प्रचंड ताकद दिली आणि महसूल खात्याने हा निर्णय घेतला. यामध्ये आता सहाशे फुटापर्यंत कुठलीही स्टॅम्प ड्युटी लागणार नाही, हा एक महत्त्वाचा निर्णय आम्ही घेतला. दुसरा महत्त्वाचा निर्णय आम्ही घेतला, पंधरा दहा दोन हजार चोवीसपर्यंत पंधरा दहा दोन हजार चोवीसपर्यंत ज्यांनी ज्यांनी लेआउटमध्ये घरं घेतले, ज्यांनी ज्यांनी घरं बांधले, ज्यांनी ज्यांनी अनधिकृत भूखंड घेतले असतील किंवा लेआउटमध्ये त्या ठिकाणी भूखंड घेताना त्यांचे एक हजार फुटाचे सहाशे फुटाचे घरं घेतले असतील, छोटे छोटे तुकडे पाडले असतील, तर आम्ही तुकडेबंदी कायदा रद्द केला. आणि आता जे काही रहिवासी क्षेत्र महाराष्ट्रात आहे त्या सर्व रहिवासी क्षेत्रामध्ये म्हणजे एन एम आर डी असेल, पी एम आर डी असेल, सिडको असेल, नैना असेल आणि नगरपालिकेच्या आजूबाजूला एक किलोमीटर क्षेत्र असेल, महानगरपालिकेच्या भोवताल तीन किलोमीटर असेल, म्हणजे रिजनल प्लॅनमध्ये ज्या रेसिडेन्शियल तरतुदी आहे त्या सर्वांना आता पंधरा दहा दोन हजार चोवीसचे सर्व बांधकामं कायदेशीर करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. आणि एकही पैसा न घेता राज्य सरकार एकही पैसा घेणार नाही. आता रजिस्ट्रेशन सुरू होईल, ज्यांनी प्लॉट घेतले त्यांचं रजिस्ट्रेशन सुरू होईल आणि त्यामुळे साठ लक्ष परिवारांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. आणि राज्यातले साठ लक्ष परिवार जे त्या ठिकाणी अनधिकृत रस्त्यावर अनधिकृत त्या ठिकाणी लेआउटमध्ये बसलेले होते, त्यांचे रजिस्ट्रेशन झाले नव्हते, त्यांना सातबारा मिळत नव्हता. आता प्रत्येक घराला सातबारा मिळणार आहे, रजिस्ट्रेशन होणार आहे. राज्यातल्या साठ लाख परिवारांना तीन कोटी जनतेला या निर्णयाचा फायदा होणार आहे.
याला जोडून याला जोडून एक प्रश्न असा आहे, तहसीलदार मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही तहसीलदार झालेले आहे आता आणि उपजिल्हाधिकारी सुद्धा मोठ्या प्रमाणात झाले आहे, पण दुसरीकडे निवृत्त उपजिल्हाधिकारी आणि निवृत्त प्रमाणामध्ये कार्यरत आहे, एम ए डी सी मध्ये आहे, एम एस आर डी सी मध्ये आहे. त्यामुळे आता तुम्ही ज्यांना संधी दिली आहे त्यांनाच पोस्टिंग मिळत नाहीये आणि त्यामुळे निवृत्त जे सेवानिवृत्त जे लोक घेतले आहेत त्यांच्या जागी यांची नियुक्ती होण्यासंदर्भात काही सरकार निर्णय घेणार आहे?
होय, प्रमोशन होत नव्हते, पोस्टिंग करताना अडचणी होत्या. आता राज्यामध्ये जवळपास एकशे पंधरा ॲडिशनल कलेक्टर सिलेक्शन ग्रेड, जवळपास एकशे दहाच्या वर ॲडिशनल कलेक्टर, जवळपास एकशे तेरा डेप्युटी कलेक्टर आणि जवळपास पंच्याऐंशी तहसीलदारच्या प्रमोशन आम्ही केलेले आहे. नायब तहसीलदारचे तहसीलदार झाले, त्या ठिकाणी क्लार्कचे आपला नायब तहसीलदार झाले आहेत. त्यामुळं एक मोठा बॅकलॉग मागच्या सात वर्षापासून महसूल खात्यामध्ये होता. साडेपाचशे अधिकाऱ्याच्या वर्षभरामध्ये प्रमोशन आम्ही केले आहेत. त्यामुळं पहिला जेव्हा जागा जेव्हा आमच्याकडे अधिकारी कर्मचारी नव्हते तेव्हा आम्ही रिटायर लोकांना घ्यायचो. आता आम्हाला पूर्ण त्या ठिकाणची क्षमता आहे, त्यामुळे आता रिटायर लोक त्या ठिकाणी फार राहणार नाही.
व्हर्टिकल व्हर्टिकल सातबाराबाबत काही एक निर्णय येतोय का, काय नेमकं ते?
या राज्यामध्ये व्हर्टिकल सातबारा योजना लागू होते आहे. आम्ही विधिमंडळासमोर येणार आहे, कायदा आणणार आहोत. एखाद्या प्लॉटवर उंच बिल्डिंग बांधली असेल तर ती बिल्डिंगचा जो जमीन आहे ती त्या मूळ मालकाच्या नावाने आहे आणि फ्लॅटची रजिस्ट्री झालेली आहे. अशा सर्व फ्लॅटना त्या जमिनीचा शेअर, ज्या जमिनीवर बिल्डिंग झाली आहे, ज्यांनी घर घेतलं असेल त्याचा शेअर जमिनीचा आणि प्रत्येक फ्लॅटचा प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णयाची कसा तो राहील याची समिती आम्ही तयार केली. अप्पर मुख्य सचिव ए सी एस खारगे यांच्या अध्यक्षतेखाली समिती तयार केली आणि या मार्चपर्यंत आम्ही व्हर्टिकल सातबारा योजनेला त्या ठिकाणी अंतिम करू असं मला दिसत आहे.
नागपूरमध्ये तुमचा जो प्रतिस्पर्धी पक्ष आहे काँग्रेसला मोठी गळती लागलेली आहे आणि काँग्रेसचे नेते जे आहेत सुनील केदार यांच्यावर विविध आरोप होत आहेत, पक्ष सोडत आहेत.
नाही, काँग्रेसमध्ये मी जेव्हा परवा वडेट्टीवारच्या सावलीमध्ये आणि ब्रह्मपुरीमध्ये पक्षप्रवेश झाले, परवा उमरेडमध्ये राजेंद्र मुळकच्या मतदारसंघात पक्षप्रवेश झाले, इकडे खाप्यामध्ये पक्षप्रवेश झाले, कन्हानमध्ये पक्षप्रवेश झाले. मी या सर्व जे पक्षप्रवेश झाले आजी आहेत त्यांच्या भावना मी विचारल्या. त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या पक्षात समन्वय नाही, आमच्या पक्षात कुणाकडे जाते कळत नाही, आमच्या पक्षामध्ये कोणी कोणाला विचारायला तयार नाही. काही तर लोक असे म्हटले वडेट्टीवार नाना पटोलेचं तोंड पाहायला तयार नाही, नाना पटोले वडेट्टीवारचं तोंड पाहायला तयार नाही, दोघंही म्हणून सुनील केदार साहेबाला कोणी विचारत नाही, तिघही म्हणून यशोमती ताईला कोणी विचारत नाही, चौघही म्हणून सपकाळला कोणी विचारत नाही आणि पाचही म्हणून राहुल गांधीला कोणी विचारत नाही. त्यामुळे त्यांची परिस्थिती वाईट झाली आहे. त्यामुळे हा जो असमन्वय आहे पक्षामध्ये, जे काही त्यांची दरी पडलेली आहे, कार्यकर्ता संभ्रमात आहे, म्हणून कार्यकर्ता एक संघ मजबूत भाजपमध्ये पक्षप्रवेश करते आहे. या ठिकाणी आमच्या पक्षामध्ये कार्यकर्त्याला प्रोटेक्शन आहे, कार्यकर्त्याला बोलता येतं, कार्यकर्त्याला चाल चर्चा करता येतं. काँग्रेस पार्टीमध्ये कुणाकडे जाऊ हा हा प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळं भाजपामध्ये पक्षप्रवेश होताच आहे. मी आपला जबाबदारी सांगतो, दोन हजार एकोणतीसमध्ये दोन हजार एकोणतीसमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात छोटी पार्टी काँग्रेस राहील अशी परिस्थिती काँग्रेसची आहे.
मुंबई महापालिकेची अ, जबाब निवडणुकीची जबाबदारी अजितदादा.